श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे, या वर्षाचा शेवट लवकरच होणार आहे आणि 2024ला सुरुवात होणार आहे. वर्षाच्या अगदी शेवटी आलेला आहे gurupushyamrutyog आणि त्याचबरोबर हा योग जो आहे तो आलेला आहे गुरुवारच्या म्हणजे शेवटच्या गुरुवारच्या दिवशी. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की गुरुवार दिनी पुष्य नक्षत्र येणं म्हणजेच गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा योग होणं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हा सर्वात मोठा शुभयोग मानला जातो. पुष्यामृत गुरुवारी येणे हा अत्यंत दुर्मिळ योग आहे, म्हणूनच आपण याला अमृत योग असेही संबोधतो. पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण हा शुभ समय असतो. गुरुपुष्यामृत हा योग पुष्य नक्षत्रासहित गुरुवारी येत असतो. तर यंदाचा gurupushyamrutyog हा शेवटचा gurupushyamrutyog आहे आणि तो येत आहे 28 डिसेंबर रोजी, म्हणजे वर्षातल्या शेवटच्या गुरुवारी येत आहे. आणि याच्यासाठी आपल्याला काही उपाय आजच्या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काहीही खरेदी करणं शक्य नसेल तर 2 रुपयाची तुम्ही ही गोष्ट खरेदी केली तरीसुद्धा तुम्हाला त्याचा तितकंच फळ मिळणार आहे. कुठल्याही शुभकार्यासाठी gurupushyamrutyog हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात शुभारंभ करत असतो, जसे की गृहप्रवेश असेल, सोने व चांदी या धातूंची खरेदी असेल, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणं इत्यादी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योगावर केलेली गुरुसेवा, गुरुभक्तीचे फळ अमाप असते. म्हणूनच या दिवशी गुरुमंत्र, गुरुचं नामस्मरण व पारायण केल्यास ते भक्तांना अत्यंत लाभदायी ठरत असतं. अशुभतेपासून वाचण्यासाठी gurupushyamrutyog श्रेष्ठ आहे असे मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी gurupushyamrutyog होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्याच्यामध्ये वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी या योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नव्या व्यापाराची सुरुवात केली जातात, नवी कामं हाती घेतली जातात, बंद पडलेलं कामसुद्धा आपण सुरू करू शकतो आणि असं केल्यामुळे आपल्याला मोठं यशसुद्धा प्राप्त होतं. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी एक काम करायचं नसतं, तो म्हणजे विवाह या दिवशी केला जात नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानलं जातं. gurupushyamrutyog हा वारंवार येत नसतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्याच दिवशी फक्त gurupushyamrutyog येत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणं अत्यंत उत्तम मानलं गेलं आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. गुरुपुष्य योगदिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा दिवस अतिशय फायदेशीर असतो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश हे मिळतेच मिळते. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी जर तुम्ही कुलदेवतेची मनोभावे पूजा करत असाल तर ते तुमच्यासाठी अतिशय शुभदायक ठरत असतं.
हा योग जो असतो त्या दिवशी पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. आणि त्यातल्या त्यात या वर्षीचा शेवटचा जो gurupushyamrutyog आहे तो आलेला आहे गुरुवारच्या दिवशी आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामधला म्हणजे माता लक्ष्मीचा गुरुवारसुद्धा आहे. तर याच्यामुळे आपल्याला या दिवशी तुम्ही जेव्हा सेवेला सुरुवात करणार असाल तर या दिवशी एक महत्त्वाचं काम करा की सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही जो दिवा प्रज्वलित करणार असाल तर त्या दिव्याला तुम्ही तूपच घाला, गाईचं शुद्ध तूप घाला आणि या तुपामध्ये तुम्हाला थोडी हळदसुद्धा मिक्स करायची आहे. असा दिवा जर तुम्ही देवतेसमोर लावत असाल, माता लक्ष्मीसमोर लावत असाल तर तुम्हाला नक्कीच धनप्राप्तीचे योग लवकरच चालून येतील. त्याचबरोबर आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची असते त्यावेळीसुद्धा तिथे संध्याकाळचा आणि सकाळचा या दिवशी, फक्त या दिवशी केलं तरीसुद्धा चालणार आहे. रोज म्हणणार नाही कारण इतकं शक्य नसतं, परंतु या दिवशी किमान प्रत्येकाने तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती अतिप्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत त्या निघून जातात आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते मंगलमय होणार आहे, कारण आपल्याला माहीत आहे या दिवशी आलेले खूप जास्त योग आहेत, म्हणजे गुरुवार आहे, gurupushyamrutyog आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे वारसुद्धा गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार. तर मग त्याच्यामुळे हा योग जो आहे तो अतिशय शुभ संयोग आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला काही छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहे. तर या दिवशी आपण कोणती गोष्ट खरेदी करून आणायची आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे ती गोष्ट म्हणजे कवडी. आता कवडी आपण खरेदी करून आणायची तर मग तिचं काय करायचं किंवा तिचे काय फायदे होतात. माता लक्ष्मी जिथे कवडी असते तिथे माता लक्ष्मीसुद्धा असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी 7 कवड्या नक्की खरेदी करून आणा. या कवड्या तुमच्या जर देवघरामध्ये स्थापित केलेल्या असतील तर अतिशय उत्तम आहे, किंवा तिजोरीमध्ये असतील तर तुम्ही त्या तिजोरीमधल्या कवड्यासुद्धा घेऊ शकता. आता बऱ्याच वेळा आपण उपाय करतो आणि कवड्या तिजोरीमध्ये ठेवत असतो, परंतु जेव्हा तुमचं एक वर्ष कंप्लीट होतं त्याच्यानंतर त्या कवड्या ज्या आहेत त्या पुन्हा काढायच्या असतात. त्याच्यामधल्या ज्या ज्या गोष्टी आहेत, आता आपण कोणतीही पोटली बनवली तर काही दिवसानंतर त्याच्यामधल्या काही गोष्टी खराब होतात, त्या तुम्ही बाहेर काढा आणि त्याच्यामधल्या ज्या ज्या गोष्टी तुम्हाला वापरता येतील त्या त्या गोष्टी तुम्ही पुन्हा सिद्ध करून वापरत चला. तर मग आपल्याला काय करायचं आहे या दिवशी की आपल्याला खरं तर नवीन कवड्या खरेदी करून आणायच्या आहे, परंतु जर तुम्ही एखाद्या गुरुपुष्यामृत योगावरती एखादी पोटली बनवून ठेवलेली असेल तर ती पोटलीसुद्धा तुम्ही आपल्या तिजोरीतून बाहेर काढायची. त्याच्यामध्ये कवड्या ज्या आहेत त्या निश्चितपणे चांगल्या राहतात, तर अशा कवड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या, नाहीतर मग तुम्ही दुकानामधून 7 कवड्या खरेदी करून आणा. आता पिवळ्या कवड्या भेटल्या तुम्हाला तर पिवळ्या कवड्या खरेदी करून आणा, जर नाही भेटल्या तर तुम्ही पांढऱ्या रंगाच्या कवड्या खरेदी करून आणायच्या आहे आणि या कवड्यांना थोडीशी ओली हळद जी आहे ती लावून या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या करायच्या आहे. तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही 7 कवड्या किंवा 5 कवड्या स्थापित केलेल्या नसतील आणि तुमची इच्छा असेल की आपल्या देवघरामध्ये आपण कवड्यांची सेवा करावी किंवा कवड्या स्थापित कराव्या, तर तुम्ही या कवड्या ज्या आहेत त्या या गुरुपुष्यामृत योगावरती स्थापित करू शकता किंवा मग आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता कवड्यांवरती कोणती सेवा करायची? कवड्या ज्या आहेत त्या सर्वात प्रथम आणल्यानंतर आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. या अंताने गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आणल्या तर अतिशय उत्तम, कारण बघा कोणत्याही चांगल्या गोष्टी ज्या असतात ना त्या असे शुभ दिवस बघून, शुभ योग बघून घेतल्या जातात. जसं की सोनं असेल, चांदी असेल, वाहन असेल, या सगळ्या गोष्टी घेताना आपण खूप विचार करतो. त्याच पद्धतीने कवडी ही सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. जर माता लक्ष्मीच्या प्रिय गोष्टी आपण घरी आणल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला इतके आशीर्वाद मिळतात की आपण पुढे सोने, चांदी, गाडी या सगळ्या गोष्टी घेऊ शकतो. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणायची आहे ती म्हणजे कवड्या. आता या कवड्या ज्या आहेत त्यांना तुम्ही शुद्ध असं स्नान घालायचं आहे, म्हणजे काय तर पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर ह्या आपल्या देवघरामध्ये स्थापित करायच्या असतील तर काय करायचं, एका कपड्यावरती ठेवा, ह्या कवड्या ज्या आहेत त्या लाल कपड्यावरती ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती श्रीसुक्तमचा पाठ करायचा आहे. आता 16 वेळा श्रीसुक्तम आपल्याला याच्यावरती म्हणायचं आहे. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल, अगदी साधा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल, तर तो मंत्र तुम्हाला या कवड्यांवरती एक वेळा म्हणायचा आहे. 11 वेळा म्हणणं शक्य असेल तर 11 वेळा म्हणा, परंतु श्रीसुक्तम जे आहे ते आपल्याला 16 वेळा म्हणायचं आहे. आणि या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये एखाद्या पितळेच्या, तांब्याच्या किंवा मग एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्या तांदळावरती आपल्याला ह्या कवड्या ज्या आहेत त्या ठेवायच्या आहे. आणि यांची रोज जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी ह्या कवड्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करायची म्हणजे काय, तर हळद कुंकू धूप दीप दाखवायचं. ज्या पद्धतीने आपण आपल्या देवघरातल्या सर्व देवांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या कवड्यांची सुद्धा पूजा करायची आहे. अशी सेवा तुम्ही जर रोज करत असाल, म्हणजे कवड्या एकदा स्थापित केल्यानंतर त्या बदलवण्याची गरज नाही. आणि ह्या ज्या कवड्या आहेत त्यांची आपण रोज सेवा करत असाल तर माता लक्ष्मी आपल्याला निश्चितपणे भरभरून आशीर्वाद देते. तर हे झालं तुम्हाला जर देवघरामध्ये ठेवायच्या असतील तर. जर तुम्हाला या कवड्या तिजोरीमध्ये ठेवायच्या असतील तरीसुद्धा 7 कवड्या ज्या आहेत त्यांची तुम्ही त्या 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आणि माता लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणायचा, त्याला हळद कुंकू लावायचं आणि या ज्या कवड्या आहेत त्या एका लाल पोटलीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये या कवड्या ज्या आहेत त्या तुम्ही ठेवून देऊ शकता. या कवड्या जर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवत असाल तरीसुद्धा माता लक्ष्मीचे तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्याच्यामुळे आपण यापैकी एक तरी गोष्ट नक्की करा आणि या कवड्या ज्या आहेत त्या खरेदी करून नक्की आणा. आता हे ज्यांना शक्य नाही की सोनं चांदी या गोष्टी शक्य नसतील अशा लोकांसाठी सांगते, परंतु ज्यांच्याकडे अशी सिच्युएशन आहे की ते सोनं खरेदी करू शकता, अगदी 100 ग्रॅम म्हणा किंवा कितीही, असं काही नाही की gurupushyamrutyog आहे म्हणून खूप सोनं खरेदी करायचं किंवा मग असं पण नाही की खूप कमी, परंतु थोडं जर तुमचं बजेट असेल तर तुम्ही थोडं थोडं सोनं जे आहे ते खरेदी करताना गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करा आणि त्याच्यानंतर हे जे सोनं आहे ते सर्व एकत्रित करून एक तुम्हाला जर एखादा दागिना बनवायचा असेल, एखादी गोष्ट घडवायची असेल तर ती गोष्ट जी आहे ती म्हणजे समजा तुम्हाला एखादी अंगठी करायची आहे आणि त्या अंगठीसाठी तुम्ही डिरेक्टली पैसे नाही घालवू शकत, 20,000 म्हणा 30,000 म्हणा, परंतु असे जर तुम्ही 2-2 3-3 हजाराचं दर गुरुपुष्यामृत योगला जर तुम्ही सोनं घेत राहिलात आणि ते सर्व एकत्र करून तुम्ही जेव्हा असे 12 gurupushyamrutyog होऊन किंवा मग 24 gurupushyamrutyog होऊन, याला सुद्धा एक कालावधी आहे की तुम्ही 12 गुरुपुष्यामृतचं किंवा मग 24 गुरुपुष्यामृतचं एकत्र सोनं करायचं आणि त्याची एक अंगठी बनवायची आणि ती आपल्या बोटामध्ये घालायची. याने सुद्धा माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होत असतात. तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. किंवा मग तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची असेल, सोन्याची, कानातले असतील किंवा मग बाकी काही गोष्टी असतील तर त्यांचीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. परंतु ज्यांना शक्य नाही आहे की ठीक आहे आपण खूप सोनं नाही घेऊ शकत, 2-2 3-3 हजार रुपये घालून थोडं थोडं मिलीग्रॅम ग्रॅममध्ये सोनं घ्यायचं आणि नंतर हे सर्व सोनं जे आहे जे जे आपण गुरुपुष्यामृत योगावरती केलेलं आहे ते सर्व एकत्र करून त्याचा एक छोटासा दागिना बनवायचा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. हे सोनं जे आहे ते तुम्ही जर एकत्रित केलं तर तुम्हाला माता लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होतील आणि त्याचबरोबर हे सोनं जे आहे ते कधीही वाया जात नाही, कधीही मोडावं लागत नाही आणि या सोन्याने आपल्या घरामध्ये सोनं जे आहे ते वाढत जातं. त्याच्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो नक्की करायचा आहे आणि जर नसेल शक्य कवड्या आणल्या तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायच्या आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.